Hello friends, welcome back to my channel. महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरांमध्ये सणाला बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजेच पुरणपोळी. तर या व्हिडिओमध्ये आपण ही पुरणपोळी अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने बनवायला शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. इथे मी पाव किलो डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ. आता धुवून मस्त हिला मी 4 शिट्ट्या करून उकडून घेत. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास भरून पाणी घालून देते. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे आणि इथे मी थोडीशी हळद घालणार आहे पुरणामध्ये आणि 1 छोटा चमचाभर होईल एवढंसं तेल घालणार आहे मी. त्याच्यामुळे काय होतं, डाळ आपली छान मऊसूद अशी शिजते. तर आता ही आपण डाळ कुकरला 4 शिट्ट्या करून उकडून घेऊयात. इथे आपल्या डाळीला मी 5 शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि डाळ बघा खूप छान आपली मऊ अशी उकडलेली आहे. आता गाळून घेऊया डाळ पहिल्यांदा. तर इथे मी हा असा स्ट्रेनर घेतलेला आहे आणि कढई ठेवली आहे, त्याच्यावरती हा स्ट्रेनर ठेवूया आणि त्याने हे छान गाळून घेऊया डाळ आपली. तर डाळ आपण अशीच 5-1 मिनटं ठेवून देऊयात, म्हणजे ह्याच्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. आता ही डाळ आपण एका टोपामध्ये काढून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हा गूळ. हा पाव किलो गूळ आहे जो मी बारीक कापून घेतलाय. मिक्स करून घेऊया थोडंसं आणि ह्याला आता आपण गूळ आणि डाळ चांगली एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजेच गरम करून ह्याला वितळेपर्यंत गूळ एकजीव करायचं आहे सगळं. चला तर मग गॅसवर ठेवूया. तर इथे हा गूळ आणि डाळ आपण चांगली एकजीव करून घेऊयात आणि हे पुरण जेव्हा आपण गॅसवर ठेवतो तेव्हाच थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्याबरोबर गूळबरोबर डाळ पण स्मॅश होईल. नंतर आपल्याला पुरण जेव्हा वाटतो तेव्हा जास्त त्रास होणार नाही. इथे मी पुरणामध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकते चिमूटभर. इथे आपलं पुरण बघा रेडी होत आलेलं आहे. या स्टेजला आपण जायफळ पावडर आणि वेलची पावडर टाकून घेणार आहोत. पुरणामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ पण टाकणार आहोत. गूळ जो आहे, गूळ आणि डाळ बघा अगदी एकत्र मस्त मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला आता हे पुरण बनवताना पण काहीच त्रास होणार नाही, कारण डाळ जी आहे ती ऑलरेडी आपली चांगली बारीक झालेली आहे. पुरण सगळं एकत्र येतं आहे, गोळा होतं आहे एकत्र. आणि याच्यात चमचा ठेवल्यावरती बघा चमचा पण मस्त उभा राहतोय, म्हणजे आपलं पुरण रेडी झालं आहे. तर काढून घेऊयात आपण. तर हे आता पुरण मी इथे काढून घेते या जाळीच्या भांड्यामध्ये, म्हणजे स्ट्रेनरमध्ये, आणि याच्यावरतीच मी बारीक करून घेणार. जर अशी जाळीचं भांडं असेल तुमच्याकडे तर तुम्हाला पुरण यंत्राची वेगळी गरज नाही, तुम्ही याच्यामध्येच करू शकता बारीक.
इथे मी स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित हे स्मॅश करून घेते पुरण, म्हणजेच गाळून घेते चाळणीमधून.
हे आपलं छान पुरण रेडी झालेलं आहे आणि हे मी या चाळणीच्या साहाय्याने बनवलेलं आहे.
तर इथे मी घेतलेलं आहे पाव किलो मैद्याचं पीठ. आपण मैदा चाळून घेणार आहोत व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हे 1 वाटी गहूचं पीठ ॲड करते. 1 वाटी गहूचं पीठ आणि पाव किलो मैदा हे दोन्ही पीठं मी व्यवस्थित चाळून घेते आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकते चिमूटभर मीठ आणि मीठ टाकल्यानंतर मी थोडीशी याच्यामध्ये हळदसुद्धा टाकते, कारण हळदीने त्याला कलर चांगला येतो आणि आपल्या पोळ्या छान दिसतातही. तर हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून एवढं तेल टाकलं आहे आणि हे तेलसुद्धा आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे, त्याच्याने आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या अगदी मऊ होतात. तर इथे मी पाणी टाकून कणिक बघा चांगली मळून घेतलेली आहे. ही कणिक आपण जशी चपातीसाठी पीठ मळतो तर त्यापेक्षा पातळ पीठ आपलं मळायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे तेल आणि तेल बघा मी बोटाच्या सहाय्याने व्यवस्थित पिठाला लावून घेते, कारण तेल जेवढं पिठामध्ये मुरेल तेवढ्या आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या अगदी मऊ होणार आहेत. आणि दाबून दाबून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. इथे माझी कणिक चांगली मळून झाली आहे आणि मी आता ही ठेवून देते आहे एका भांड्यामध्ये काढून आणि त्याच्यावरती सुद्धा मी पुन्हा थोडं तेल टाकते, कारण पीठ आपलं चांगलं आलं पाहिजे, मऊ झालं पाहिजे. तर इथे मी हे झाकून एक ते दीड तास हे पीठ ठेवून देणार आहे आणि त्यानंतर मी पोळ्या बनवणार आहे. इथे बघा आपला 1 तास होऊन गेलेला आहे आणि पीठ अगदी मऊ झालेलं आहे, खूप लुसलुशीत झालं होतं पीठ आणि पुरण तर आपलं रेडी केलेलंच आहे. तर चला आता पटापट आपल्या पोळ्या बनवून घेऊयात. इथे मी छोटासा पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याला असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे, कारण आपल्याला आतमध्ये पुरण भरायचं आहे. तर इथे मी बघा पुरण पण भरपूर घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पुरण भरायचं आहे आतमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला या पिठाचा जो गोळा आहे तो पुरण व्यवस्थित आतमध्ये भरून छान त्याचं तोंड जे आहे ते व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते फुटलं नाही पाहिजे आणि त्याच्यातलं पुरण जे आहे ते बाहेर नाही आलं पाहिजे. एक्स्ट्राचं पीठ आपल्याला वाटतंय तर ते काढून टाकायचं आहे, जसं मी इथे काढलेलं आहे पीठ बघा. आणि आपल्याला छान गोळा हा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. थोडासा मी स्प्रेड करून घेते आणि त्याच्यानंतर आपण हा मैद्यामध्ये बुडवून घेणार आहेत, म्हणजे दोन्ही साईडला मैदा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला पोळ्या ज्या आहेत त्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर पोळ्या इथे बघा माझ्या मस्त अशा मी लाटते. पीठ आपलं जर व्यवस्थित आलेलं असेल, मऊ व्यवस्थित पीठ मळलेलं असेल तर पोळी ही फाटत नाही आणि आपण अगदी इझिली पोळी जी आहे ती लाटू शकतो. तर इथे माझी पोळी झालेली आहे लाटून. तर चला आता पोळी भाजण्याच्या प्रोसेसकडे वळूयात.
इथे मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे, कारण पोळी जी आहे ती आपली तव्याला चिटकू नये त्याच्यासाठी मी पहिल्यांदाच थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तर पोळी व्यवस्थित एका साईडने भाजून झालेली आहे. बघा दुसऱ्या साईडला मी परतवली आहे आणि पोळी बघा किती छान फुगते आपली. तर आपलं पीठ व्यवस्थित असेल आणि जर आपण व्यवस्थित पोळी लाटली असेल पातळ तर आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या अतिशय छान फुगतात. इथे तुम्हाला दिसतच असेल माझी पोळी जी आहे ती अगदी टम्म फुगलेली आहे. तर वरून मस्त असं भरपूर तूप लावूया आणि आपली पोळी जी आहे ती दोन्ही साईडने आलटून पालटून व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. त्याच्या कडा ज्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजेत. तर इथे माझी पुरणाची पोळी एक रेडी झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीच्यासुद्धा सगळ्या पोळ्या सेम पद्धतीने करून घेणार आहे आणि व्यवस्थित पोळ्या आहेत त्या लाटून घेते आणि सगळ्या पोळ्या रेडी करते भाजून. तर ही पद्धत तुम्हाला अगदी सोपी पद्धत मी सांगितलेली आहे पोळ्या बनवण्याची. आणि जर अशा पद्धतीने तुम्ही पुरणपोळ्या बनवल्यात तर नक्कीच तुमचं पुरणही फसणार नाही आणि पोळ्याही अगदी मऊसूत टम्म फुगलेल्या आणि छान लुसलुशीत होणार आहेत. आणि जर पोळ्या ह्या तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा खाल्ल्यात तरीसुद्धा त्या तितक्याच मऊ राहतात, तेवढ्याच सॉफ्ट राहतात. तर इथे बघा आपल्या पोळ्या कशा व्यवस्थित छान फुगतात. असं नाही की एकच पोळी फुगली आणि बाकीच्या नाही फुगत आहेत, तर सगळ्या पोळ्या अशाच प्रकारे छान फुगल्या होत्या आणि अशा छान पद्धतीने आपण करून घेतल्या तर पोळ्या ज्या आहेत आपल्या त्या छान होतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.